कोरडवाहू जमिनीत आंतरपीक पद्धत नेहमीच फायद्याची दिसून आली आहे. सरासरीपेक्षा कमी किंवा जास्त पाऊस झाल्यास आंतरपीक पद्धतीमुळे हमखास उत्पादन मिळतं. त्यामुळे यंदाच्या खरीप हंगामात कोरडवाहू जमिनीत आंतरपीक लागवडीचा नक्की विचार करा. आंतरपीक पिकाची लागवड करताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात, कोरडवाहू जमिनीत कोणती आंतरपिके घ्यावीत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. कोरडवाहू शेतीमध्ये शाश्वत उत्पादनाच्या दृष्टीने योग्य पिके आणि पीक पद्धतीचं नियोजन करणं आवश्यक आहे. आंतरपिके ही कमी कालावधीत येणारी, कमी पाण्यात येणारी असावीत. कोरडवाहू जमिनीत आंतरपीक निवड करताना मुख्य आणि आंतरपिकाची वाढ ही वेगवेगळी होणारी असावी. मुख्य आणि आंतरपिकाच्या मुळांच्या वाढीमध्येही भिन्नता असावी. मुख्य व आंतरपिकाच्या पक्वतेच्या कालामध्येही योग्य फरक असावा. मुख्य व आंतरपीक एकमेकात स्पर्धा करणारे नसून पूरक असावेत. आंतरपिके ही प्रामुख्याने कडधान्य वर्गातील असावीत. आता पाहूयात कोरडवाहू जमिनीत कोणती आंतरपिके घ्यावीत. तूर पिकात भुईमूग, सोयाबीन, उडीद, मूग, बाजरी किंवा सूर्यफूल अशा वेगवेगळ्या आंतरपिकाची निवड करावी. पाऊस वेळेवर झाल्यास तुरीतील आंतरपिकास मर्यादा येत नाहीत, पण पाऊस उशिरा झाला तर मात्र मूग, उडीद, सोयाबीन यांसारखी आंतरपिके घेता येत नाहीत. त्यामुळे तुरीतील आंतरपिकासाठी बाजरी आणि सूर्यफूल या दोन पिकांचा पर्याय शिल्लक राहतो. अगदीच पाऊस लांबला तर तूर अधिक सूर्यफूल आंतरपीक पद्धतीमध्ये सगळ्यात जास्त उत्पादन मिळते. आंतरपिकाची निवड करताना कोरडवाहू जमिनीत म्हणजेच कमी पाऊस पडणाऱ्या क्षेत्रात कमी कालावधीत परिपक्व होणाऱ्या पिकांचा आंतरपीक म्हणून समावेश करावा. यामध्ये मूग, उडीद, चवळी, सोयाबीन यासारखी पिके घ्यावीत. हलक्या ते मध्यम जमिनीमध्ये मूग, उडीद, चवळी, सोयाबीन, भुईमूग यासारख्या नत्र स्थिरीकरण करणाऱ्या पिकांचा समावेश करावा. मुख्य पीक आणि आंतरपीक एकमेकांशी जमीन, हवा, सूर्यप्रकाश, पाणी आणि अन्नद्रव्य इत्यादींसाठी स्पर्धा करणारं नसावं. मुख्य पीक आणि आंतरपिकाची मुळे जमिनीच्या वेगवेगळ्या स्तरांमध्ये वाढणारी आणि जास्त पसरणारी असावीत. सूर्यफूल, मका यांसारखी खादाड पिके आंतरपीक म्हणून घेणं टाळावं. आता पाहूयात जमिनीनुसार कोणती आंतरपिके घ्यायची ते. सरासरी पाऊसमान आणि जमिनीचा प्रकार यावर आंतरपीक पद्धती फायद्याची ठरते. हलक्या जमिनीत बाजरी, कुळीथ, मटकी, हुलगा, तीळ, कारळा, एरंडी यांसारखी पिके घ्यावीत. मध्यम जमिनीत तूर, बाजरी, सूर्यफूल, सोयाबीन आणि खरीप ज्वारी यांसारखी पिके घ्यावीत. तर मध्यम तसेच भारी जमिनीत कापूस, तूर, सोयाबीन आणि खरीप ज्वारी यांसारखी पिके घ्यावीत. अशा पद्धतीचं आंतरपिकाचं नियोजन केलं तर चांगलं उत्पादन मिळू शकतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowon आता सबस्क्राईब करा.